नवी मुंबईतील सीवूडमध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून नवरात्र उत्सवाचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात येते. सीवूड दारावे मित्रमंडळ व सीवूड दारावे महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात येते. अंबे मातेच्या भव्य मूर्तीची स्थापना करून मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी सर्व कार्यक्रम राबवले जातात. माजी नगरसेवक संदीप सुतार व माजी नगरसेविका सलुजा सुतार यांच्या उपस्थितीत हा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचबरोबर गेल्या पाच वर्षांपासून सामाजिक उपक्रम राबवत दर्शनासाठी येणाऱ्या सर्वच देवी भक्तांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन या ठिकाणी करण्यात येते. दीड हजारपेक्षा अधिक भाविक या ठिकाणी या महाप्रसादाचा लाभ घेतात. गरब्याऐवजी दहा दिवस भंडाऱ्याचे आयोजन या ठिकाणी करण्यात येत असल्याच्या प्रतिक्रिया यावेळी आयोजकांनी व्यक्त केल्या.
सीवूड दारावे मित्रमंडळ हे गेली पंचवीस वर्ष अ, सातत्याने अ, या न- नवीन नोडमध्ये सीवूड्स नगरात काम करत आले. यामध्ये नुसतं गणपती नाही, मग navratri असेल, ईद असेल, ख्रिसमस असेल, आंबेडकर जयंती असेल, दहीहंडी असेल, सर्व सण इथं सर्व जाती धर्माच्या अ, नागरिक साजरे करत असतात. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट, अ, जेव्हा आमच्या कोर्टाने, अ, न्यायालयाने आमचं navratri सगळ्यात नवी मुंबईतली सगळ्यात मोठी दांडिया असताना आमचा जो दांडिया होता तो बंद झाला अ, न्यायालयाच्या म्हणजे काही कारणामुळं, तर आम्ही त्या तेव्हापासून तो कार्यक्रम दुसरा लागला. आज चार पाच वर्ष आम्ही सातत्याने दररोज महाप्रसाद देतो, भंडारा म्हणजे नावाने दररोज महाप्रसाद देतो. आणि आमची, अ, आमचं लोकेशन हे सुंदर एकदम स्टेशनच्या बाजूला असल्याने जास्तीत जास्त भाविक इथं जेवणाचा लाभ घेतात. आणि मला एक, अ, सांगायला बरं वाटेल का इथलं सर्वसामान्य माणूस असेल, सामान्य जनता असेल की टावरमध्ये राहणारा माणूस असेल, म्हणजे एका लाईनमध्ये येऊन सगळं गुन्हा गोविंदाने, अ, जेवणाचा आनंद घेतात.
सीवूडमध्ये सीवूड दारावे मित्रमंडळ आणि सीवूड दारावे महिला मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे दोन हजार चार सालापासून इथे navratri उत्सव आणि गणेशोत्सव मोठ्या धुमधडाक्यात साजरा होतो. पूर्वी जेव्हा रस्त्यावर परमिशन होती, आमचं पूर्ण राणी लक्ष्मीबाई चौकापर्यंत दांडिया रास चालायचा आणि नवी मुंबईतला टॉप वनचा दांडिया रास म्हणून सीवूड दारावे मित्रमंडळाचं नाव लौकिक होतं. नवी मुंबई महानगरपालिका असेल किंवा पोलीस आयुक्तालय असेल याच्या माध्यमातून सलग स्वच्छता आणि शिस्तबद्धता आणि विविध पारितोषिके ह्या मंडळाला मिळालेली आहेत आणि त्याचं सातत्य नेहमी राहिलेलं आहे. अजूनही स्वच्छता शिस्तबद्धताच्या पद्धतीने आणि ह्या सर्व कायद्याच्या बा कायदेशीर बाबी पाळून हे सीवूड दारावे मित्र मंडळ हे navratri उत्सव आणि गणेशोत्सव साजरा करीत असतं. या navratri उत्सवामध्ये एक विशेष आम्ही आता तीन चार वर्षापासून दररोजच्या भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. भाविक त्याचा मनापासून लाभ घेतात आणि सर्व अ, भाविकांचं हे एक श्रद्धास्थान हे सीवूड दारावे मित्रमंडळातील गणेश उत्सव आणि navratri उत्सवाचं मानलं जातं आणि लांबून लांबून भाविक इथे दर्शनासाठी येत असतात.
नवरात्रोत्सव आणि दसऱ्याचा हार्दिक शुभेच्छा. आम्ही दोन हजार चार पा सालापासून हे गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, इवन सर्व धर्म समभाव आमच्या मंडळाचा एक नारा आहे आणि त्यामध्ये आम्ही सगळे विविध प्रकारचे जेवढे सण येतात, ख्रिसमस येते, अ, ईद येते, अ, आंबेडकर जयंती येते, त्या सगळ्यांचा उत्सव आम्ही करतो आणि आमचा मंडळ त्यामध्ये अ, सुशिक्षित आहे म्हणजे. आणि आमचा जो कार्यक्रम आहे आता या नवरात्रोत्सवचा, आम्ही दहा दिवस, आता ह्या वर्षी दहा दिवस आहे, तर भंडारा आम्ही दररोज ठेवतो आणि कमीत कमी तर दोन एक बाराशे चौदाशे अ, भाविक इथे येऊन महाप्रसाद घेत आहेत.